नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Journalist-A1 या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे पद्मिनी देशमुख आणि आजचा आपला विषय आहे बातम्यांच्या व्याख्या. एकंदरीत 10 बातम्यांच्या व्याख्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या ज्या व्याख्या आहेत या तज्ज्ञ पत्रकारांनी दिलेल्या व्याख्या आहेत. स्टॅनली वॉकर हे पत्रकार म्हणाले, जसे वाऱ्याविषयी कोणताही अंदाज बांधता येणार नाही, अगदी त्याचप्रमाणे बातमीविषयी सुद्धा कोणतेही विधान करता येणार नाही. कारण तर बातमी कधी, कोठे, कशी घडेल याचा कुठलाही अंदाजा नसतो. म्हणूनच सर्व पत्रकारांचे विविध मत असले तरीही एकंदरीत 10 सुप्रसिद्ध पत्रकारांनी या विविध व्याख्या दिलेल्या आहेत. तर पाहूया सविस्तर बातम्यांच्या व्याख्या पुढील प्रमाणे.
बातमीची एखादी परिपूर्ण व्याख्या सांगता येईल का? एखाद्या ज्येष्ठ अनुभवी पत्रकाराला हा प्रश्न विचारला असता तर तो सर्वसमावेशक अशी व्याख्या सांगण्याचा प्रयत्नही करील, परंतु परिपूर्ण अशी व्याख्या तो देऊ शकणार नाही, कारण ते शक्यही नाही. वर्तमानपत्रात दिल्या जातात किंवा आकाशवाणी, दूरदर्शनवरून दिल्या जातात त्या बातम्या असेही म्हणता येणार नाही. कारण अनेक बातम्या वर्तमानपत्रापर्यंत पोहोचतच नाहीत. वृत्तपत्र क्षेत्रातील अनेक तज्ज्ञांनी बातम्यांच्या वेगवेगळ्या व्याख्या दिलेल्या आहेत. कोणतीही एक व्याख्या परिपूर्ण नाही यावर बहुतेकांचे एकमत दिसते. बातमी या संकल्पनेला एका व्याख्यात बांधणे खरोखर कठीण आहे, असेही पत्रकारितेत वावरणाऱ्यांचे मत आहे. वृत्तलेखासंबंधी अनेक पुस्तके वाचले तरी बऱ्याच बातमींच्या व्याख्या आपल्याला मिळतील, परंतु बातमींची व्याख्याच होऊ शकत नाही असे मत न्यूयॉर्क हेरॉल्ड ट्रिब्यूनच्या स्टेलन वॉकर याने स्पष्ट केले आहे. ते म्हणतात, वाऱ्याविषयी अंदाज करणे जितके कठीण आहे तितकेच बातमीविषयी विधान करणे कठीण आहे. तरीही बातमींच्या काही अनुभवी पत्रकारांनी सांगितलेल्या व्याख्या पुढीलप्रमाणे. नंबर 1, रिचर्ड क्रिचफील्ड यांच्या मते बातमी म्हणजे रोजचे गद्य होय. नंबर 2, चार्ल्स ए डॅना, न्यूयॉर्क सनचे पत्रकार आहेत हे. लोकांना बोलायला लावेल असे सर्व काही म्हणजे बातमी होय.
नंबर 3, जॉन चान्सलर, NBC न्यूजचे पत्रकार. संघर्ष आणि बदल यांच्या कालक्रमानिकेनुसारचा वृत्तांत म्हणजे बातमी होय. नंबर 4, डॉक्टर विल्यम रिव्हर्स. लोकांना ज्यात रुची आहे अशा घटना, तथ्य किंवा मतांचे समायोचित निवेदन म्हणजे बातमी होय, असे मत डॉक्टर विल्यम रिव्हर्स हे मांडतात. नंबर 5, मँचेस्टर गार्डियन यांच्या मते सर्वसाधारण आधीच माहीत नसणाऱ्या, अत्याधिक लोकांच्या तात्काळ आवडीच्या, नाविन्यपूर्ण व धक्कादायक घटनेची प्रारंभिक उद्घोषणा म्हणजे बातमी होय. नंबर 6, KM Srivastava यांच्या मते बातमी अशा सार्वजनिक घटनेचे विवेचन आहे जी घटना महत्त्वपूर्ण अथवा अभिरुचीपूर्ण आहे. नंबर 7, प्राध्यापक क्लिंटन आर बुश यांच्या मते बातमी म्हणजे सामान्यतः अशी उत्तेजक सूचना आहे जिच्याने एखादी व्यक्ती संतोष अथवा उत्तेजना प्राप्त करते. नंबर 8, मॅन्सफील्ड यांच्या मते घटना म्हणजे बातमी नव्हे तर घटनेचे विवेचन होय. बातमी त्यांच्यासाठी लिहिली जाते ज्यांना ती माहीत नाही. नंबर 9, विल्यम माल्सवॉर्ड. माल्सवार्ड यांच्या मते बातमी म्हणजे कोणत्याही वेळी घडणाऱ्या महत्त्वपूर्ण घटनेचे यथातथ्य आणि निपक्षपाती विवेचन म्हणजे बातमी होय, मात्र त्यात वाचकांची अभिरुची असली पाहिजे. नंबर शेवटचा म्हणजेच 10, जोसेफ पुलित्झर यांच्या मते नवनिर्मित, भिन्न तत्वदर्शक, अद्भुतरम्य, चित्तथरारक, असामान्य, विलक्षण, प्रासंगिक, चमत्कारिक, विनोदी, विषम व बोलण्यासाठी समायोजित अशा सर्व गोष्टी म्हणजे बातमी होय.
तर विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आपण पाहिलेलं आहे की तज्ज्ञ पत्रकारांनी बातम्यांच्या विविध व्याख्या सांगितलेल्या आहेत. तर बातमी म्हणजे काय एकंदरीत आपण समजून घेतलेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपला Journalist-A1 हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया असाच एक नवीन विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. इकडे तिकडे पाहत राहा, चर्चा करीत राहा, प्रचंड वाचत राहा, खूप लिहित राहा. धन्यवाद.